काल विधानसभा लॉबीमध्ये भाजपचे आमदार गोपीचंद पडळकर आणि राष्ट्रवादी शरद पवार गटाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांच्या कार्यकर्त्यांमध्ये हाणामारी झाली होती. या प्रकरणी दोषींवर कारवाई करण्याची मागणी विधानसभा अध्यक्ष यांच्याकडे करण्यात आली होती. रात्री साडे अकरा नंतर या प्रकरणात पोलिसांनी कारवाई करायला सुरुवात केली असून आव्हाड यांचे कार्यकर्ते नितीन देशमुख यांना पोलिसांनी ताब्यात घेतल्याने आव्हाड चांगलेच आक्रमक झाले आहेत. विरोधी गटावर मध्यरात्री ही एकतर्फी कारवाई झाल्याच्या निषेधार्थ आव्हाड यांनी कार्यकर्त्यांसह पोलिसांच्या गाडीसमोरच ठिय्या आंदोलन केले. यावेळी पोलिसांनी आव्हाडांना गाडी खालून खेचून बाहेर काढत नितीन देशमुख यांना घेऊन गेले आहे. मध्यरात्री दीड वाजेपर्यंत हा प्रकार सुरू होता. नितीन देशमुख यांच्यावर पडळकर समर्थकांनी मारहाण केल्याचा आरोप असतानाच पोलिसांनी देशमुख यांच्यावरच अटकेची कारवाई केल्याने विरोधी पक्षांकडून आश्चर्य व्यक्त केले जात आहे. या कारवाईवरून आज पुन्हा दिवसभरात वातावरण तापण्याची शक्यता आहे. बीपीएन ब्युरो न्यूजसाठी विजय यशपुत्त.